नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस आनंदाचा, सुख समृद्धीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आज मी आज आहे रविवार, तर आज पास कालपासून आपला मार्गशीर्ष महिनाची अमावस्या चालू होती, आज संपली. तर त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला संध्याकाळी टाकणार आहे. पण आता सध्या मी तुम्हाला हे सांगण्यासाठी प्र करते की मी तुम्हाला दाखवलेलं होतं की म माझं एक ब्लाऊज रायचूरला जात आहे शिवून, तर ते त्याचं कटिंग मी तुम्हाला टाकलेलं आहे. आता स्टिचिंग बघा मी के करून झालेलं आहे ते ब्लाऊज, तुम्ही बघू शकतात की पहा, हे बघा मी शिवून झालेलं आहे माझं ब्लाऊज, तुम्ही बघू शकतात. आणि हे ब्लाऊज चाललेले रायचूरला.
त्यानं त्यानंतर मग मी कटिंग करायला घेतलं, बघू शकता तुम्ही. मार्किंग आखून घेतली त्या ब्लाऊजच्या मापाची.
व्हिडिओ काढतोय हा.
थोडा अंधार येत आहे, बघू शकता तुम्ही. तर मी ब्लाऊज पीसवरतीच कटिंग करते, कटोरी ब्लाऊज बघू शकतात तुम्ही. तर कसं मी कटिंग पटापट मी कटिंग करायला घेतलं ब्लाऊज, बघू शकतात. कारण मला ब्लाऊज पीस कटोरी ब्लाऊज मी ब्लाऊजवरचीच कट करते, किती काही झालं तरी. मला पेपर कटिंग करा आणि वापस ते ब्लाऊज पीसवर ठेवा हे मला जमत नाही. पण तरी पण माझे दोन दिवस झाले तब्येत असंच चाललं आहे, रुंग चुंग रुंग चुंग, त्याच्यामुळे थोडा उशीर झाला. पण आज मी पूर्ण कंप्लीट करून दिलं त्यांना, कारण आज रात्री त्यांच्या ट्रेनचा भरोसा नाही तिकिटाचा, म्हणून त्याच्या तिकिटावर अवलंबून आहे सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे. तर बघू शकतात तुम्ही. तर मी अस्तर कटिंग केलेले आहे, अस्तरला प्रेस मारून घेतली पहिले, त्यानंतर अस्तर कटिंग केलं, तर बघू शकतात तुम्ही. तर बघा असं म्हणजे हळूहळू हळूहळू कर करते मी काम माझं.
झालेले ते ब्लाऊज त्यांना अजून पाच पाच ब्लाऊज शिवायचे होते, पण त्यांना काही कारणामुळे ना आणता आले नाही ब्लाऊज पीस. तर तुम्ही बघू शकतात त्यांचा ब्लाऊज. आणि मी काय केलं, इथं पट्टी किनार उरलेली होती ब्लाऊजची, ते मी इथं जॉईंट केले, बघू शकता बघू शकतात तुम्ही. आणि कटोरी मेन म्हणजे बघू शकतात. हे बघा आता याला प्रेस करायची आहे मला. प्रेस पण नाही केली तरी चालेल म्हणा, असं काही नाही की प्रेसच केली पाहिजे, कारण याला चुरमुळ्या नाही आहेत, बघू शकतात. आणि साडी पडलेली माझी पहिले फॉल पिणी करायची, तुम्ही बघू शकतात. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवीशी वाटत होती, हे बघा माझ्या मुलाचा पाय अजून पण चांगला होत नाही आहे, बघू शकतात तुम्ही. हे बघा हे बघा माझ्या मुलाचा पाय अजून पण चांगला होत नाही आहे. तुम्हाला मागे व्हिडिओमध्ये टाकलेलं होतं, इथं ब्लॉक होतो त्याचा पाय, सरळ होत नाही आहे, तर त्याचा एक्सरा काढायचा आहे आम्हाला. आणि एक नवीन गोष्ट अजून दाखवायची होती तुम्हाला की आमच्या घरी आलेले आहे आमच्या घरी आलेले हे बघा रिंग, हे बघा तुम्ही बघू शकतात. त्याच्यासाठी तुम्हाला मागे टाकणार होती की आमच्या घरी काय येणार आहे, ते बघा स्टी रिंग आलेली आहे, तर तिला शेप करायचं चालू आहे माझं. तर आता मी याचे याला शे ह्याला फिट करून मी व्हिडिओ करत जाणार आहे आणि रील्स पण बनवणार आहे याच्यावरती, ते शॉर्ट पण बनवणार आहे आणि सगळं बनणार आहे याच्यावर. बघू शकतात तुम्ही. काय झालं ना, ह्या साड्या आहेत, ह्या फॉल पिडिंगला आलेल्या होत्या माझ्याकडे. तर त्यांनी काल मला काय सांगितलं की ताई तुम्ही ना काय करा, मला खालून पिडिंग करून द्या फॉल लावायला, मी वरतून हात शिलाई करून घेईल. पण ऐन वेळेवर त्यांचा काय निर्णय बदलला काय माहिती, त्या मला बोलल्या ताई एक काम करा, तुम्हीच हात शिलाई करून द्या मला तिघी साड्यांना आणि वरतून हात शिलाई करून द्या आणि तुम्हीच साड्या घेऊन या. कारण मी जिथं भाड्याने राहत होती ना त्या ताईंच्या पा त्यांच्या बाजूला मी राहत होते, तर की एक महिना झाला मी त्यांच्या घरी गेलेली नाही आहे. तर त्या म्हणतायत की बा तुम्ही साड्या पण घेऊन या आणि भेटायला पण या. असं असतं शेजार म्हणजे असं पाहिजे ना की आपल्याला स्वतःहून बोलवता बोलवलं पाहिजे शेजाऱ्याने, असं शेजार पाहिजे. त्याच्यामुळे मग ह्या साड्या मला कशाही करून संध्याकाळपर्यंत त्याच्या. आता तुम्ही म्हणत आहे टिकली नाही काहीच नाही, तर मला केस धुवायचे आहेत आणि मेन गोष्ट मला केस कापायचे आहेत आज. तर त्याच्यासाठी मी स्टेप कट करणार आहे. तर स्टेप कट केल्यावर तुम्ही बघू शकतात माझे केस कसे एकदम पातळ आहे, बघू शकतात तुम्ही, एकदम पातळ आहे केस, बघू शकतात एकदम पातळ आहे. हे बघा खाली एकदम पातळ आहे. तर मला केस धुवायचे आहेत, बघू शकतात. आणि खूप सफेद केस झालेले आहेत माझे केस, खूप कमी वयात माझे केस सफेद झालेले होते त्याच्यामुळे. तर मला केस कापायचे, स्टेप कट करायचे, त्यानंतर मग मी मेहंदी लावणार आहे. तर मी संध्याकाळी स्टेप कट करून आले की त्याचा व्हिडिओ तुम्हाला नक्की टाकते. तर चला, कारण की मला पण कामं पडलीत खूप. बा आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज मी मशीनवर बसलेलीच नाही आहे, बिलकुल बसलेली नाही आहे मशीनवर. तर कामाचं पोट दुखतंय खूप, कशामुळे काय काही समजायला मार्ग नाही आहे. बघू आता मुलाला सांगितलेले इलेक्ट्रिकल पावडर घेऊन ये, असं पोटामध्ये आग होते वगैरे वगैरे काहीतरी होतोय. तर बघू आता काय होतं काय नाही. तर मी संध्याकाळी स्टेप कट करून येणार आहे, तर तुम्हाला नक्की व्हिडिओ टाकते मी. स्टेप कट करून आल्यावर माझ्या माझे केस कसे दिसतात काय त्याचं, हां पण एवढं नक्की आहे की माझे केस सफेद आहे, तर सफेद केसांना मी मेहंदी लावणार आहेत. आणि मेहंदी लावण्याच्या पै मेहंदी लावणार आहे तो व्हिडिओ मी तुम्हाला टाकेल, कारण माझ्याकडे प्रोग्राम आहे, त्यासाठी मला मेहंदी लावणं खूप गरजेचं आहे. तर चला, आणि व्हिडिओ तुम्हाला थोडा उशिरा येत जाईल, कारण की कसं आहे ना मला सगळ्या गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतात त्याच्यामुळे. आणि म्हणतात ना पाहिजे जातीला बिलकुल आराम नसतो, तशीच कथा आहे. तर काय म्हणणार आहेत आता, काल माझे मिस्टर पण घरी होते, त्यांना पण परणी आणि मुलाचं असं खटणं होतं आहे एकावर एक एकावर एक. कसं आहे ना आता मागायच्या काळात काय होईल सांगता येत नाही, त्यामुळे सगळेजण आपली काळजी घ्यावी हेच मी विनंती करते. आणि पाणी पण बरोबर येत नाही आहे, काहीच नाही आहे त्याच्यामुळे. तर तुम्हाला त्या माझा व्हिडिओ आवडत असेल तर मला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि मी संध्याकाळी केस कापून आली की तुम्हाला त्याचा व्हिडिओ नक्की टाकते.
हे बघा, आता आपला साडी ब्लाऊज रेडी झालेला आहे, बघू शकतात तुम्ही. हे बघा हे, आणि साडीला फॉल लावून पण झालेला आहे, बघू शकतात तुम्ही. हे बघा, बघू शकतात. हे बघा, बघू शकतात तुम्ही, साडीला फॉल पिडिंग पण झालेली आहे, बघू शकतात तुम्ही. आता त्यांना आज रात्री दहा वाजता जायचं आहे. फुल रेडी ब्लाऊज झालेला आहे आपला. प्रेस मारायची होती मला, पण म्हटलं जाऊ दे. बघू शकतात. तर चला बाय. तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि उद्या भेटू परत आपण नवीन व्हिडिओसोबत. तर चला बाय, श्री स्वामी समर्थ.